जे नको होतं तेच घडलं आणि यवत पेटलं. हिंसाचाराची ही दृश्य आहेत पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील यवत गावातील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा अवमान आणि सोशल मीडियावर केलेल्या आक्षेपार्ह पोस्टमुळे दोन गटात दगडफेक, जाळपोळ, मारहाण झाली. दुकानं पेटवली गेली, घरं उद्ध्वस्त झाली, मस्जिदची तोडफोड झाली आणि गावातील दुचाकीही पेटवून दिल्या. पाहुयात 1 ऑगस्टला यवतकर पुन्हा का पेटून उठले हेच सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Yavat station नजीक असलेल्या निळकंठेश्वर मंदिर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची एकानं विटंबना केल्याची घटना शनिवारी 25 जुलैला मध्यरात्री घडली. या घटनेनंतर यवतकरांमध्ये संतापाची लाट उसळली आणि गावात निषेध मोर्चा निघाला. शनिवारी 25 जुलैला मध्यरात्री 1:30 ते 2च्या सुमारास अमीन सय्यद याने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना केली. मात्र तो यावेळी मोबाईल आणि चप्पल त्याच ठिकाणी ठेवून तिथून निघून गेला. त्याच्या या मोबाईल आणि चप्पलमुळे गावकऱ्यांनी मोबाईलवर स्टेटस ठेवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना ही अमीन सय्यद यानेच केली असल्याचं जाहीर केलं. पण पोलिसांकडून याला कसला दुजोरा मिळाला नाही. आरोपीला अटक करा या मागणीसाठी यवत पोलीस स्टेशनवर गावकऱ्यांनी मोर्चा काढला. त्यानंतर 31 जुलैला यवतमध्ये सभा आयोजित करण्यात आली आणि या सभेला हजारोंचा जनसमुदाय जमला. त्यानंतर यवत पोलिसांनी 31 जुलैला अमीन सय्यद याला त्याच्या घरामागे असणाऱ्या उसाच्या शेतातून अटक केली. प्राथमिक चौकशीत आरोपी अमीन सय्यद यानं दारूच्या नशेत असताना पुतळ्याची विटंबना केली असल्याची कबुली दिली. हे प्रकरण कुठेतरी शांत होत नाही तोपर्यंत 1 ऑगस्टला आठवडे बाजार भरत सर्व दैनंदिन व्यवहार सुरळीत चालू झाले. पण अचानक सोशल मीडियावर एका तरुणानं टाकलेल्या आक्षेपार्ह पोस्टमुळे यवत येथे मोठा जमाव एकत्र आला आणि पुन्हा यवतकर पेटून उठले. गावातील गरडेवस्ती येथील अब्दुल सय्यद या तरुणानं आक्षेपार्ह पोस्ट टाकली आणि गावकऱ्यांनी अब्दुल सय्यद या तरुणाच्या घराची तोडफोड केली. जाळपोळ करत स्टेशन रोड, इंदिरानगर, सेवा रस्त्यावरील घरे, दुकानांवर दगडफेक केली. यात लोणी काळभोर येथील व्यावसायिक स्वप्नील कदम यांची यवत येथील बेकरीला जमावाने आग लावली. काही ठिकाणी गाड्याही जाळल्या. तसेच गावातील एका मशिदीची तोडफोड करत मशिदीवर चढून गोंधळ घातला. गावात तणाव जास्त झाल्यानं पोलिसांनी दोन्ही गटांना पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि परिस्थिती आटोक्यात आणली. या घटनेनंतर अजित पवारांनी यवतमध्ये भेट देत म्हणाले, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. आपण सर्व जाती धर्माचे लोक वर्षानुवर्षान पिढ्यानपिढ्या एकत्र राहत आलो आहोत. दौंड तालुक्याच्या त्या परंपरेला कुठलाही गालबोट लागू देऊ नका, असं अजित पवार म्हणाले.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, या आरोपीवर योग्य ती कारवाई केली जाईल. सध्या यवतमध्ये 1 ऑगस्ट ते 3 ऑगस्ट पर्यंत 5 किंवा 5 पेक्षा अधिक लोकांचा जमाव जमवणे, बेकायदेशीर शस्त्र जवळ बाळगणे, प्रतिबंधित केलेल्या परिसरात आंदोलन, मोर्चा, सभा, मिरवणूक इत्यादी घेणे आणि कोणतेही धार्मिक राजकीय कार्यक्रम घेणे यावर बंदी घालण्यात आली आहे. यवतमध्ये जमावबंदी आदेश लागू असल्यानं संपूर्ण बाजारपेठ बंद असून सर्वत्र शांतता पसरली. गावात चौका चौकात पोलिसांनी चौक बंदोबस्त ठेवला असून कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी आणि पुणे ग्रामीण जिल्हा अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. तर आमदार राहुल कुल यांनी पोलीस स्टेशनला भेट देत परिस्थितीची माहिती घेऊन यवतकरांना शांततेचं आवाहन केलं. पोलीस प्रशासनाच्या वतीनं देखील विनाकारण नागरिकांनी घराबाहेर पडू नये आणि सर्वत्र शांतता राखावी, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन करण्यात आले. मध्यरात्रीपासून पोलीस प्रशासनाने काही संशयित यांना ताब्यात घेतला असून काही जणांचा शोध सुरू असल्याची प्राथमिक माहिती मिळते.